नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज बावीस जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये जे काही कमी दाबाचे क्षेत्र होते किंवा जी काही हवेची चक्राकार स्थिती होती, ही चक्राकार स्थिती विदर्भाच्या एकदम कडेच्या उत्तरी परिसरावर, शेजारच्या राज्याच्या आसपासच्या परिसरावर आपल्याला बघायला मिळत आहे. हिच्या प्रभावामुळे राज्यात उत्तरी भागामध्ये पावसाचा जोर आहे तो राहणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर मुख्यत्वे करून नागपूर विभाग आणि आसपासच्या परिसरामध्ये भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे, तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज नारखेड, इकडं पंधुर्णा, उमरी, सोनेर, भाडेगाव वगैरे हा एकदम कडेचा शेजारच्या राज्यालगतचा काही शेजारच्या राज्याचा परिसर आहे. या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. नागपूर, मौडा, भंडारा, उमरेड या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. साकोली आणि आसपासच्या परिसरात देखील मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडं वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. हिंगणघाट, वाडकी, पुणे, भद्रावती या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. या परिसरातील जो काही घाटमाथ्याचा परिसर असेल या भागांमध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला आणि उत्तरी परिसर, त्यामध्ये अकोट, अचलपूर, धरणी या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर जास्त राहील. जोरदार ते अतिजोरदार, काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. तसेच अकोला, बुलढाणा आणि आसपासचा परिसर या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आता लगेच दुपारनंतर बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो, राज्याच्या उत्तरी परिसरामध्ये आता दुपारनंतर पावसाचा जोर राहणार आहे. ठिकठिकाणी जोरदार तर हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव, धुळे या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये नवापूर, अहवा, व्यारा वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज या पश्चिम पट्ट्यामध्ये आहे. इतरत्र हलक्या पावसाची शक्यता. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये वारे देखील बघायला मिळणार आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता पुणे, सातारा, सांगलीचा पूर्व परिसर, सोलापूरचा पश्चिम भाग, तसंच इकडं अहिल्यानगरचा दक्षिण भाग या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये वारे आपल्याला बघायला मिळतील. ताशी पंधरा ते तीस पस्तीस या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. वाऱ्यामुळे मित्रांनो या परिसरामध्ये कमी ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. जे काही हलक्या पावसाचे वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळत आहे, हा पाऊस कमी ठिकाणी बघायला मिळेल. काही काही ठिकाणी वाऱ्यासह हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अहिल्यानगर आणि अहिल्यानगरचा पश्चिम भाग, त्यामध्ये जुन्नर, मंचर, अलकुटी, शिरूर, चाकण या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. या परिसरातील जो काही घाटमाथ्याचा परिसर असेल त्या भागांमध्ये मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. कोकण विभागामध्ये आज पावसाचा जोर आहे तो टिकून राहणार आहे. आजही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज कोकण कोकणामध्ये आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस तर इतरत्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल.
मराठवाड्यात काही परिसरामध्ये वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये ठिकठिकाणी आपल्याला ताशी पंधरा ते पंचवीस तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज या भागांमध्ये आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, बीड तसेच परभणीचा काही परिसर. उत्तरी परिसरामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला काही काही भागामध्ये बघायला मिळेल. उत्तरी भागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत देखील पावसाचा जोर आहे तो टिकून राहणार आहे. एकदमकडे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.